रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. गुरुदत्त धाम हातनोली, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. संपर्क नंबर इथं दिला आहे यूट्यूबवर. तुम्हाला माहिती अशी द्यायची आहे तुम्हाला. पहिला व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे. आज आहे एकादश. एकादशीच्या सगळ्यांना भक्तांना हार्दिक शुभेच्छा. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची आहे म्हणजे ज्या बाबांनो भक्तांनी त्रास आहे कशाचा, तर बाबा भक्ती करताना देवासमोर आरती करताना कुणाला बाबांनो चक्कर येणं, तुला अचानक झोपच येणं, आळस येणं आणि देवावर न जाणं. मस्त जायची इच्छा आहे देवाकडं पशी, पण जाऊनच देत नाही, मनच होत नाही. तर इथं तुमचं निवारण केलं जातं. तुम्ही येऊन ऑफिसला भक्ती मार्गात आरती आहे 9ची 12ची आरती आहे, येऊन तुम्ही संपर्क साधून तुमची माहिती काढू शकता तुम्ही. दुसरं दैवताचा भाग सांगितला तर जसं ब्रह्मा विष्णू महेश आहे तसं लक्ष्मी माता, पार्वती माता, सरस्वती माता आहे. आणि या जगात आदिशक्ती पण आहे. मग आदिशक्तीची भक्ती करताना मग अनेक देव आहेत. आयल्लमा देवी आहे, मायक्का देवी आहे, सौंदर्य आहे, जच्च आहे, येडामाय आहे, काळंबा देवी आहे, असे अनेक देवी आहेत त्या. म्हणजे ज्याला ज्याला त्याचा कोपीत त्रास आहे ते आणि इथं तुमच्यापाशी काढलं जातं, आमच्यापाशी काढलं जातात. काढलं जातात म्हणजे काय, तर तुम्हाला मार्गदर्शन दिलं जातं, पण काय तुम्हाला त्रास आहे आणि ते देवापाशी जाऊन तुम्हाला करायचं आहे, तिथं पण राहिलेला काय करायचं आहे, म्हणजे करायचं असला तुमचं काय निवारण करायचं असलं तर तुम्ही संपर्क करू शकता. दुसरं आपलं कुळस्वामी. कुळस्वामी म्हणजे कोण, जे त्याला वेगवेगळं आहे ती कुणाचं खंडोबा आहे, ती कुणाचं ज्योतिबा आहे, ती कुणाचं सिद्धेश्वर महाराज आहे, ती कुणाचं अनेक भरपूर आहे ती. मग त्यांची भक्ती करताना कुणाचं काय नवस राहिले, कुणाला बाबा बोललो तो ते केलंच नाही आणि त्याचा त्रास होतोय. मग तुमचं कोण युक्त्या दिवस फिरताय तुम्ही, अनेक ठिकाणी फिरलाय तुम्ही, पण त्याचं निवारण झालं नाही तुमचं, म्हणून तुम्ही ते मार्ग सोडलाय. मग असं काय नाही, तर तुमच्यापाशी आमच्यापाशी मार्ग सगळा नेला जातो आणि तुम्ही इथं संपर्क साधा, तुम्हाला सगळं निवारण केलं जाईल. आणि इथं कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही कधीही फोन करू शकता, तुम्हाला ह्याचं निवारण दिलं जाईल. रामकृष्ण हरी.